आज मी तुम्हाला दाखवणार आहेत कोथिंबीर वडी. तर तुम्हाला दाखवतो तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये काय काय लागतं. तर चला, हे चण्याचे पीठ आहे कोथिंबीर वडीसाठी. हे कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर ही, सॉरी, कोथिंबीर वडी नाही, कोथिंबीर ही. तर कोथिंबीर घेतली, तिला तोडून घेतली लांब थोडी आणि धुवून घेतली तिला पाण्याने. तर याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय काय टाकतात त्याच्यात. चालू कर. तर याच्यामध्ये आहे हा हरा मसाला आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं हे मिक्सरमध्ये पिसून घ्यायचं चांगलं आणि त्याची पेस्ट बनवायची. आणि त्याची पेस्ट बनवल्यावर ते याच्यामध्ये टाकायची आणि याच्यामध्ये ओवा पण टाकायचा, हिंग टाकायचा. तर चला, मी तुम्हाला दाखवते कसं करते मी. हे बघा, ही पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली मी, बघू शकता तुम्ही. आणि बिना पाण्याची भिजवायचं तिला, पाणी एक बूंद पण सुद्धा टाकायचं नाही, कारण कोथिंबीरला पहिलेच पाणी सुटलेलं असतं.
हॅलो एव्हरीबडी, मी बनवते कोथमीरची वडी. ऐसा है ना, ऐसे बोलेगी ना तू.
हे बघा, ओवा, ओवा, ह्या ओवा तुम्ही बघू शकतात, ओवा टाकायचा त्याच्यात. त्याला असा चांगला मस्त असं चुरून घ्यायचा, मग टाकायचा, कारण त्याच्याने काय होतं ना, चांगला सुगंध येतो त्याच्यामुळे. हे बघा, हे झालं. ते हिंग टाकायचं, बघू शकतात तुम्ही हिंग. हे बघा, हिंग टाकायचं. त्याच्यानंतर हळद टाकायची, बघू शकतात तुम्ही, हळद टाकायची. आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, कारण का ते टेस्ट येते त्याच्याने. आणि तुम्हाला तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर तांदळाचं पीठ पण टाकायचं, कारण का तांदळाच्या पिठाने याच्यामध्ये काय होतं, कडकपणा येतो. पण माझ्याकडे आता सध्या तांदळाचं पीठ नाही, त्यामुळे मी तांदळाचं पीठ काही टाकत नाही. तो आता याला चांगली अशी हे करून घ्यायचं मिक्स चमच्याने, बघू शकतात, चमच्याने करून घ्यायचं. त्याच्यानंतर मीठ टाकायचं, आपल्याला पाहिजे तसं मीठ टाकायचं. हे बघा, नंतर बघा मी कोथिंबीर कापते. कोथिंबीर बारीक नाही काटायची, जाड जाड कापायची, बघू शकतात तुम्ही.
हे बघा, जाड जाड कापायची, कारण बारीक नाही कापायची. बारीक कापली ना, एकदम बारीक पण नाही कापायची, एकदम जाड पण नाही कापायची, मिडियम साईज नाही कापायची. बंद करून टाकू बरं 5 मिनटं. 2 मिनिटं. हे देख सकते हैं, हे बघा, हे असं मी मिक्स केलं चांगलं, असं जाड जाड याचे करून घ्यायचं. आता याचे परत दोन तुकडे करेल मी, याचे असे कोले करून घेईल आणि हे चाळणीवरती ठेवेल. आणि हे ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकते मी. तुम्ही बघू शकतात, त्याच्यात पाणी टाकते मी. आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, बघू शकतात. आणि तिकडे टमाटरची चटणी बनवत आहेत माझे मिस्टर, कारण खिचडी भरपूर शिल्लक आहे आणि नंतर कळलं आम्हाला की खिचडी खूप कमी आहे. बघा, कसं तेल लावून ठेवते मी आणि मग याचे दोन तुकडे केले मी. आणि बघा तुम्ही आता, बघा. दोन बनवा किंवा तीन बनवा, चालतं आपल्याला, असं काही नाही. असं बनवून घ्यायचं त्याला जाड जाड, बघू शकतात. हे बघा, आपण फुलके कसे बनवतो तसं. हे बघा, असं बनवून घ्यायचं. त्याचं असं जसे फुलके बनवतात तसेच बनवायचे, बघू शकतात तुम्ही. एक जाड झालं माझं, कारण माझी खूप घाई चालू आहे म्हणून. हे बघा, हे बघा, ही जी स्टीलची चाळण असते ना, तिला तेल लावून घ्यायचं खाली पहिले. तेल लावल्याच्या नंतर हे असे फुलके बनवून ठेवायचे, म्हणजे याला आहे ना चिपकत नाही. मग पाणीला उडणी आली चांगली, पाणी का चांगलं गरम झालं की त्याच्यावर हे ठेवायचं. 15 मिनटं होऊ द्यायचं आणि 15 मिनटं झाले की मग यांना चांगले आपले बारीक बारीक खाप कापायचे. आणि खाप हे बघा, असं ठेवायचं याच्यावरती, बघू शकता तुम्ही. किंवा कोणी कोणी काय करतं, आतमध्ये फसवतात, पण माझ्या आतमध्ये जात नाही ती चाळणी म्हणून. आणि तिकडं फक्त बघा, टमाट्याची चटणी बनवली आहे. आणि त्याच्यामध्ये कोणी कोणी गूळ टाकतं, कोणी कोणी साखर टाकते, पण माझ्या मिस्टरांना चालत नाही. काय करू?
आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं असं आणि 15-20 मिनटं होऊ द्यायचं. मोठा गॅस करायचा आणि 15-20 मिनटं होऊ द्यायचं. तर हे बघा, याला वाफ हे झालेले, वाफले केलेले आहेत. आणि त्याला कसं पकायचं मी तुम्हाला दाखवते. चाकूला पहिले थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं पुसून पकायचं. हे बघा, चिपकलेलं नाही आहे. बघा, याला पण चिपकलेलं नाही आहे आणि याला पण चिपकलेलं नाही. याचा अर्थ हे पकलेलं आहे. मग काय करायचं, 10 मिनटं वाफेवर राहू द्यायचं त्याला असं झाकून. गॅस बंद करायचा, 10 मिनटं असं झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर याला थंड होऊ द्यायचं, पंखा लावून घ्यायचा. पंख्याच्या हवेने काय होते, थंड होतं लवकर. मग नंतर एक एक काढायचं. बघू शकता तुम्ही. हे बघा, मी एक काढलेलं आहे. आणि त्याला आहे ना असं कापून घ्यायचं त्याला. हे बघा, असं कापून घ्यायचं त्याला. आपण आड करतो मी त्यांना आहे ना अशी कापून घ्यायची. हे बघा, अशी अशी कापून घ्यायची त्यांना. आणि बारीक गॅसवर तेल तपत ठेवलेलं आहे मी, तेलात तळायची. बघू शकता तुम्ही. हे बघा, असं तेलात फ्राय करायचं तिला. बघू शकता तुम्ही, गोल्डन कलर येऊ द्यायचा त्यांना असा. तेल तुम्हाला पाहिजे तसं टाकायचं. माझं आता संपत आलेलं आहे. मुलांनी येताच आता खाऊन घेतलं माझं, त्याच्यामुळे बघू शकता थोडा चुरा झालेला आहे. तो चुरा सगळं शेटून करेल मी, तळेल. बघू शकतात तुम्ही, थोडा गोल्डन कलर येऊ द्यायचा आणि मग
ठेवलंय?
नाही, पहिले सांगितलं असतं ना, कच्चं काढून ठेवलं असतं ना मी.
ते फ्राय केल्याच्या नंतर मग मी ब्लाऊज कटिंग करायला घेतले.
चला.
हा शनिवारचा व्हिडिओ आहे ब्लाऊजचा. तर बघू शकता तुम्ही, ब्लाऊज कटिंग करत होती सकाळी. आणि बघा, आज एवढं हे झालं ना की माझे एकच ब्लाऊज निघाला आज. आणि तुम्हाला दाखवतो, मला आज 2-3 ब्लाऊज काढायचे होते, पण एकच ब्लाऊज निघाला. तुम्ही बघू शकता. तर चालू आहे माझं कटिंग, ब्लाऊज कटिंग करायचं. आणि त्याच्यामध्ये माझी तब्येत पण बरी नाही आहे, दाढ पण दुखते. काय करणार आहे आता, नाईलाज असतो. बाईच्या तिला कधी आजारी पण असलं तरी तिला उपास राहावं लागतं. पण काय करणार आहे आता. आणि त्यामध्ये मला जायचं आहे गावी. मी 20 तारखेला गावी जाणार आहे आणि 22ला रिटर्न येणार. माझी तब्येत खराब आहे त्याच्यामुळे. आणि मग मी लगेच बाई कटिंग करायला घेतली. मी मिनी व्हिडिओ केला आहे हा ब्लाऊज कटिंग करायचा, कारण वेळ वेळ नाही आहे आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असता मग त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही. तर पाई कटिंग करून घेतली मी आणि मग पाई मोजून घेतली पहिले. पाई कशी लावायची, काय लावायची बघू शकतात. पाई मोजून झाल्यावर बघा. आणि मग तंटखेर मोजला मी. तंटखेर मोजून 1.5 इंच जास्त घेतलं मी, बघू शकता तुम्ही. असं आहे माझं कटिंग. त्यानंतर हे ब्लाऊज मला कसंही करून आज द्यायचं होतं. त्यातून मला 3 ब्लाऊज शिवायचे आहेत, पण माझे दाढ दुखते खूप, त्याच्यामुळे आज एकच ब्लाऊज निघालं. आणि मग स्वयंपाकाची पण तयारी, म्हणून मी 2 व्हिडिओ मिक्स करून टाकले तुम्हाला, शुक्रवार आणि शनिवारी. शुक्रवारीचा व्हिडिओ हा आहे की आम्ही मेथीची वडी केली, खिचडी बनवलेली होती, ती उरलेली खिचडी खाल्ली त्याच्यामुळे. आणि शनिवारी एवढं काही मला टाईमच मिळाला नाही व्हिडिओ करायला, तब्येतच खराब असल्या कारणाने. चालू आहे तसंच माझं त्याच्यामुळे. पण मी तुम्हाला उद्या नक्की व्हिडिओ टाकेल, तर बघू शकता तुम्ही. आणि हे आहे 40च्या मापाचं ब्लाऊज, 40च्या मापाचं ब्लाऊज आहे. त्यानंतर मग मी अस्तर कटिंग करण्याच्या नंतर पीस घेतलं आणि पीस कटिंग करायला घेतलं परत, बघू शकता तुम्ही. आणि त्याला जॉईंट यायचा होता, तर जॉईंट मला मी दोघी बाजूने जॉईंट येते पाहिला, कारण मग ते शिलाई दिसत नाही. मग त्याच्यानंतर मी पाठीमागचा भाग कापायला सुरुवात केली, बघू शकता तुम्ही. तर चला आपला ब्लाऊज स्टिचिंग केलं मी पूर्ण, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला, काय आवडला सांगा मला. चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.